नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण हराभरा कबाबची रेसिपी बनवणार आहे. हराभरा कबाब किंवा हराभरा टिक्की पण तुम्ही त्याला बोलू शकता. ज्या फ्रेश ताज्या भाज्या सीजनल येतात त्या भाज्यांपासून आज आपण हराभरा कबाबची रेसिपी बनवणार आहे. त्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात हिरव्या भाज्या. आजकाल मुलं भरपूर खायला वगैरे कंटाळा करतात हिरव्या भाज्या. मग अशा टिक्क्या किंवा कबाब तुम्ही बनवून दिलात तर आवडीने खातात मुलं. म्हणून ही टिक्कीची कबाबची रेसिपी आज आपण बनवणार आहे. चला तर मग हराभरा कबाबची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. व्हेज कबाबसाठी हे पूर्ण मोठा अख्खा पालक मी थोडा जाड जाडसा कापून घेतला आहे, धुवून स्वच्छ साफ करून घेतला आहे, स्वच्छ धुतला आहे आणि थोडा जाडसरच कापला आहे. आणि हे एक वाटीभर मटार घेतले. एका टोपात दोन ग्लास पाणी ठेवले उकळायला. मटार आणि पालक आपला त्यात उकळून काढायचे. आधी पाण्याला कड यायला द्यायचं आहे, उकाळी येऊन दे. पाण्याला उकाळी आली आहे, त्यात हे मटार टाकते मी आणि हे पालक टाकायचे. पालक टाकून झाकण मारून ठेवते, म्हणजे पालक आपला खाली बसेल. झाकण काढले, एकच उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. दुसऱ्या टोपात थंड पाणी घेऊन त्यात हा पालक लगेच काढायचा आहे, म्हणजे पालकचा ग्रीन कलर पण बदलत नाही आणि त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. थंड पाण्यात काढलेला पालक आणि मटार आपल्याला गाळणीवर काढून घ्यायचे आहेत. गाळणीवर काढून सर्व पाणी नितळून घ्यायचं आहे त्याचं. आता याच्यातलं पाणी छान नितळले. आता ह्याच्यात मिक्सरला टाकून आपण दरदरीत पेस्ट करून घ्यायचे. मिक्सरला अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक नाही वाटायचे. एका भांड्यात हे सर्व मिश्रण काढून घेऊया आपण, मटार आणि पालकचं वाटलेलं. हे छोटं गाजर कापलंय, किसलंय मी, किसून घेतलंय ते टाकते. हा फ्लॉवर घेतलाय छोटासा, तर थोडा जाड जाडच वाटतोय मला, जरा मिक्सरला दरदरीत फिरवून घेते मी. त्याच भांड्यात पालकच्या फिरवलाय मी, असा बंद करून करून थोडा मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. हे टाकते त्यात फ्लॉवर.
हे तीन बटाटे घेतलेत मी कुकरला शिजवून, ते किसून घालणार आहे याच्यामध्ये. हा बटाटा घालते, किसून घेतला आहे मी चांगला. हळद टाकायचे छोटा एक चमचा, हे एक चमचा लाल तिखट टाकते, एक छोटा चमचा गरम मसाला टाकते, चाट मसाला टाकते छोटा चमचा. ही आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूण, कोथिंबीर आहे आणि पुदिना आहे त्यात थोडासा, आणि हिरवी मिरची आहे ती टाकते दीड चमचा मी. आणि काळी मिरी पूड आहे ती टाकते छोटा एक चमचा. कोथिंबीर टाकायचे बारीक कापून. हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आणि हे छोटी वाटी अर्धी एक बेसन आहे भाजलेलं ते टाकते बाइंडिंगसाठी. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार अर्धा चमचा, ते मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे मी. अशी टिक्की करून त्याच्यावर असा काजू घ्यायचा आहे प्रेस करून. अशा सर्व टिक्क्या बनवून घ्यायच्या. जर तुमचं बॅटर जास्त पातळ झालं असेल तर त्यात तुम्ही ब्रेड क्रम्ब पण टाकू शकता, कच्चेच ब्रेड असेच ताजे, म्हणजे न शेकवता मिक्सरला ग्राइंड करायचे आणि त्याची पेस्ट टाकायचे, सुकीच वाटायचे मिक्सरला. आणि तो एक ब्रेड टाकलात की बाइंडिंग पण घट्ट होईल जर पातळ झालं असेल तर. ह्याचे सर्व बनवून घेते मी टिक्की. आता ह्या टिक्क्या बनवून झाल्या आहेत. आता आपण याला शॅलो फ्राय करूया. हे गॅस पॅन ठेवलं आहे मी आणि तेल पण टाकलं आहे त्यात. तेल आपलं तापलं आहे आणि त्याच्यात एक एक टिक्की टाकते. सर्व टिक्क्या टाकल्या आहेत मी. परतून घेऊया एका साईडने.
छान एका साईडने आपल्या शेकल्या टिक्क्या, आता दुसऱ्या साईडने शेकून सर्व करूया. दुसऱ्या साईडने पण छान झाल्या आहेत, आता सर्व करूया. गरमागरम हराभरा कबाबची रेसिपी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. नक्की बनवून बघा घरी.